अशा प्रकारे तीन संवत्सरे त्या स्त्री राज्यात मच्छिंद्रनाथ स्थानापन्न झाले होते.
श्री नवनाथ चरित्र अध्याय बारा. जालिंदरनाथ अवतार. इकडे हस्तिनापुरी बृहद्रव राजा राज्य करीत होता. तो जन्मेजय राजापासून पुढे त्याच्या वंशातील हा सातवा पुरुष राजा हस्तिनापुरी राज्यपदी होता. त्याने एकदा सोमयाग केला. त्यावेळी त्याने पुष्कळ विप्र बोलावून यज्ञ केला. तो याग एक वर्ष चालू होता. त्यावेळी अग्निकुंडातून पूर्णाहुती अशी एक दाहक मूर्ती उदयास आली. शंकराच्या प्रलयाग्नीने तृतीय नेत्रांनी मदनाला जाळले होते. तो मदन त्या अग्नीने गिळला होता. तो त्या अग्नीत जीव धरून राहत होता. त्याच्या शरीरात अंतरिक्ष नावाच्या कवी नारायणाने संचार केला. यज्ञ आहुती पूर्ण होताच त्या कुंडातून बृहद्रव राजा भस्म काढीत होता. तेव्हा एका विप्राच्या हाती हे जिवंत बाळ आले. बारीक आवाजात ते रुदन करीत होते. तेव्हा त्या विप्राने राजाला सांगितले, महाराज, हा बघा, यज्ञाचा प्रसाद माझ्या हाती आला. असे म्हणून त्या प्रत्योतकाने ब्राह्मणाचे नाव ते बाळ राजापुढे धरिले. त्या तेजोमय बाळाला पाहून राजा अत्यंत सुखावला. जणू कौसल्याच्या रामाला पाहून दशरथ राजाची जी स्थिती झाली तोच आनंद त्या राजाच्या मुखावर दिसत होता. त्या बाळाला जवळ घेऊन राजाने त्याचे चुंबन घेतले. प्रेमलहरीने त्याच्या हृदयात आनंदाच्या लाटाच उसळत होत्या. त्याला तो शिवकायेचा मदनच वाटत होता. त्या बाळाला घेऊन तो बृहद्रव राजा आपल्या अंतःपुरात गेला आणि धर्मपत्नीला हाक मारून ते बाळ त्याने तिच्या हाती दिले. तिचे नाव सुलोचना असून ती देवांगना होती. तिने राजाला विचारले, महाराजा, हे बाळ कोणाचे आहे? मला तर हा तेजस्वी सूर्यनारायण वाटत आहे. तेव्हा राजा म्हणाला, हे शुभाननी, हा यज्ञकुंडातील अग्नीने दिलेला प्रसादच आहे. हा राजा म्हणून भविष्यात महान होईल. तर या मुलाचा तू आपला सुत म्हणून सांभाळ करावा. हा दिव्य स्वरूप घेऊन उदेला आहे. त्याचा पाठीराखा निश्चित परमेश्वर आहे. त्याचीच ही किमया असून आपली इच्छा त्याने पूर्ण करून आपल्याला त्याने दिलेला हा प्रसाद आहे.
हे आपल्या पतिदेवाचे बोल ऐकून तिने त्या मुलाला आपल्या छातीशी धरले आणि एकाएकी तिच्या स्तनातून दूधधारा येऊ लागल्या. त्यानंतर ती बाळाची नित्य काळजी घेऊ लागली. असे बारा दिवस लोटल्यावर तिने सुवासिनी बोलावून बाळाचे बारसे केले. सगळ्यांच्या विचाराने तिने त्याचे जालिंदर नामकरण केले. यज्ञाच्या ज्वाळांतून तो उदेला म्हणून त्याचे नाव जालिंदर ठेवून तिने सर्व शुभेच्छूंचा सत्कार केला. सर्वांना मिठाई व दानधर्माचे वाटप हे लौकिकार्थ राजाने केले. अशा प्रकारे सहा सात वर्षे जालिंदर त्यांचेकडे वाढत होता. त्याचे मौंजीबंधन करण्याचे त्या बृहद्रवा राजाने ठरविले. थोड्याफार विद्यार्जनासाठी गुरुही नेमला. काही समयाने जालिंदरला गृहस्थाश्रमी करण्यासाठी त्याचे लग्न करावे असे राजाच्या मनात आले. त्याने पुरोहिताला बोलावून त्याच्याबरोबर काही मंत्री देऊन सुयोग्य कन्या शोधण्यासाठी त्यांना सर्वत्र पाठविले. इकडे राजदरबारातील स्वरूप राजांगना त्याला मांडीवर घेऊन त्याचे स्नेहाने चुंबन घेत होत्या. ते त्याला आवडत नव्हते, म्हणून जालिंदर त्यांना म्हणाला, धुर्मिण मंत्री अशी माझी दृष्टी झाली आहे. हे माते, तुला नाही का ओळखता आली? तेव्हा माता म्हणते, अरे पाडसा, तुझला स्त्री मिळविण्यास पुरोहित आणि मंत्री बाहेर पडले आहेत, हे तुला माहीत नाही का? तेव्हा तो म्हणतो, स्त्री म्हणजे काय मला समजत नाही. तेव्हा सुलोचना म्हणते, स्त्री म्हणजे बायको. हे ऐकून तो बाहेर मित्रांकडे गेला आणि त्यांना विचारले, बायको म्हणजे काय? ती सर्व मुले हसू लागली आणि त्याला तू बुद्धिहीन आहेस असे म्हणाली. त्या मुलांचे चाललेले संभाषण ऐकून तो भांबावून गेला. त्याच्या मनात विचार आला, हे जग परमअधम आहे, हे आचरण मला संमत नाही. जे का जगाचे उत्पत्तीस्थान त्यातच हे रमतात, मला हे मान्य नाही. असा विचार करून तो त्या मुलांमधून निघाला. घरी येऊन मातेला म्हणाला, माते, मला स्त्री ही फक्त मातेच्या स्वरूपातच दिसते. मी बायको वगैरे करणार नाही. मला हे अधर्मकार्य करावयाचे नाही. आणि रागावून तो घर सोडून अरण्यात जाण्यास निघाला आणि गावाच्या हद्दीवर आला. तेथे ग्रामरक्षक होते. त्यांनी त्याला पाहिले, परंतु तो राजनंदन होता म्हणून त्याला न अडविता त्याच्या मागोमाग हेर पाठवून ही वार्ता राजाला कळविण्यास एका रक्षकास पाठविले. राजाला जेव्हा आपला मुलगा वनात गेला हे समजले तेव्हा राजा ताबडतोब वनात जाण्यास निघाला. आपल्या मागे कोणी येऊ नये म्हणून चपळाईने जालिंदर एका महाअरण्यात शिरला, जेथे घनदाट झाडे, पशु असून कोणी सामान्य माणूस तेथे जात नसे. त्यामुळे हेराला तो कुठे दिसतच नव्हता, कारण जालिंदर एक पर्वत पार करून उत्तर दिशेला गेला. इकडे राजाही त्याचा शोध घेत वनात फिरत होता, परंतु वाटेतच हेर भेटला. त्याने सर्वत्र त्या बालकाचा शोध घेऊन तो सापडत नसल्याचे राजाला सांगितले. तो अमावस्येचा दिवस होता, त्यामुळे सर्वत्र काळोख पडला. शेवटी राजा त्या दूतासह परत ग्रामात आला. तोपर्यंत ही बातमी सर्व ग्रामवासियांना समजली होती. सर्व ग्रामस्थ राजवाड्याबाहेर आलेले होते. राजा व सुलोचना मुलाचा शोध लागला नाही म्हणून आक्रोश करू लागली. हा परमेश्वराने दिलेला प्रसाद आपल्या हातून निसटून गेला. माता तर अस्वस्थ होऊन शोक करीत होती. सर्व सरदार तेथे येऊन निरनिराळे उपाय त्याला शोधण्यासाठी सांगत होते. एक सरदार म्हणाला,
महाराज, आपण चिंता करू नका. तो परमेश्वरी अवतार आहे. त्याला त्या महाकाननामध्ये कधी मरणाची भीती नाही. केव्हा तरी तुमचा सूत तुम्हाला परत मिळेल. तुम्ही निश्चिंत राहावे. असे त्या सरदाराने राजाचे समाधान करून त्याला तात्पुरती मनशांती दिली. इकडे जालिंदर पर्वत, दरी, जंगल असा प्रवास करीत सर्वकडे फिरत होता. काळोखी रात्रीमुळे अंधार झाला होता. इतक्यात त्या अरण्यात वणवा पेटला होता आणि जंगल जळताना त्याला दिसले.
तो दरीत होता. तेथे त्याला झोप आली होती, म्हणून गवतावर तो झोपून गेला होता. ती आग जळत जळत तेथे आली आणि त्या अग्निदेवतेने त्या बाळाला तेथे पाहिले. तेव्हा हे बाळ आपल्याच उदरातून जन्माला आल्याचे त्या अग्रीला समजले. या बालकाला इथे अरण्यात काय यावे लागले असेल असा विचार अग्निदेवता करू लागली. त्या अग्निदेवतेने अग्नीला शांत केले आणि त्या बालकाला मांडीवर घेऊन जागृत केले. तू इथे का आलास असे विचारताच जालिंदर म्हणाला, तुम्ही कोण आहात मला सांगावे. तेव्हा ती देवता म्हणाली, मी तुझी जननी जनक आहे. हे कसे शक्य आहे? माझ्या जनकजनकांकडूनच मी इथे आलो आहे. तेव्हा त्या अग्नीने त्याला त्याची जन्मकथा सांगितली. यज्ञकुंडातील सर्व जन्मकथा त्या अग्निदेवाने जालिंदरला सांगून त्याला विचारले, तुझ्या मनात काय कामना आहे ती तुम्हाला सांगावी. तेव्हा जालिंदर म्हणाला, महाराज, माझे मन कामना विरहित आहे, हे तुम्हाला माहीत आहे. या नरदेहाची झालेली प्राप्ती मी सार्थक करणे माझ्या हाती आहे, नाहीतर हा जन्म व्यर्थ आहे. तरी हे तात, माझ्याकडून काही कल्याणार्थ कार्य घडेल आणि त्रिभुवनांत माझी कीर्ती होईल असे काहीतरी माझ्या हातून कार्य घडावे. आपण मला असा वर द्यावा. हे त्या लहान जालिंदराचे बोल ऐकून त्या अग्निदेवाला अत्यंत धन्य वाटले. त्यांनी त्याला स्कंदावर घेऊन जेथे दत्तात्रेयाचे स्थान आहे त्या ठिकाणी घेऊन गेला. त्या अत्रिनंदनाला व अग्निदेवाला पाहून अत्यानंद झाला. त्यांनी ते बालक त्याच्या स्कंदावर पाहून विचारले, महाराजा, कोणती कामना वेधून माझ्या भेटीला तुम्ही आला आहात? श्री दत्तात्रयाने त्याच्याजवळ बसून त्या अग्निदेवाला विचारले, हे महाराजा, हा कोणाचा नंदन आहे? तेव्हा त्याने सांगितले, हा शिवदेहीचा अंश आहे. जेव्हा शिवदेहीचा मदन मी स्वतः दहन केला होता, तो जीव माझे जठरी आज तक्षला गेला होता. त्यानंतर राजा बृहद्रवच्या यज्ञकुंडात मी या देहाला प्रगट केले. हे ऐकून श्री दत्तप्रभू म्हणाले, महाराजा, म्हणजे हा तुमचाच सूत आहे. याला अनुग्रह देऊन सनाथ करा. हा चिरंजीव होऊन अमर राहील. अग्निदेव त्यावर म्हणाले, हा भगवान शंकराच्या वीर्यापासून उदेला असला तरी माझ्या जठरातून हा जन्मला आहे. त्याच्या शरीरी अंतरिक्ष नारायण संचारत आहे. सोन्याच्या कोंदणात चमकणारा हा हिरा असून तो कोणी कोंदणातून काढू शकणार नाही. अशा प्रकारे त्या अग्निदेवाने श्री दत्तात्रयांना त्या मुलाची सविस्तर माहिती सांगितली. श्री दत्तात्रय तेव्हा म्हणाले, महाराजा, तुमची कामना मी पूर्ण करीन. याला बारा वर्ष तुम्ही माझ्याजवळ ठेवावा. ज्वाळमौळीने अर्थात अग्नीने त्यांना मान्यता दिली. त्याला तुम्हीच वरद देऊन परिपूर्ण करावा.
त्यानंतर त्या जालिंदरला अत्रिनंदनाने आपल्या मांडीवर घेतला व त्याला मंत्रबोध करू लागला. श्रीदत्त गुरूंचा मंत्रबोध झाल्यावर त्याच्या शरीरातून विजेसारखी सरसर ज्ञानगंगा वाहू लागली. अज्ञानाचा अंधार दूर होऊन एक प्रकाशाचे तेज नेत्रापुढे दिसू लागले.
गुरूंचे मंत्र कानांत पावसाप्रमाणे सरसर वाजू लागले. ब्रह्मप्राप्ती होऊ लागली. हे सर्व होईपर्यंत अग्नी महाराज तेथेच होते. त्यांना अत्यानंद होऊन त्यांनी श्री दत्तात्रयांना वंदन करून त्यांचा निरोप घेतला. श्री दत्तात्रेय आणि जालिंदर दोघे पर्वतगिरी दऱ्यांवर जाऊन राहू लागले. जालिंदरचा विद्याभ्यास चालूच होता. काही दिवसांनंतर ते दोघे तीर्थाटनास निघाले. प्रथम त्यांनी भागीरथीत स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. त्यानंतर कोल्हापूरला देवीचे दर्शन घेऊन जालिंदर भिक्षेस गेला. भोजन करून झोपण्यास ते माहूरगडावर गेले. अशा प्रकारे बारा वर्षे ते नाना क्षेत्र फिरून त्या जालिंदरला गुरुदेवाने प्रतापवंत ज्ञान समर्थ केला. सगळ्या प्रकारची अस्त्रे शस्त्रे, निर्वाणास्त्रादी संजीवनी रुद्रास्त्र आणि प्रलयाग्नी इत्यादी नाना प्रकारचे ज्ञान त्या जालिंदरला प्राप्त झाले. असा तो जालिंदरनाथ आयुष्य भविष्य गमनार्थ इत्यादी सर्व विद्यांचा पूर्ण भांडार असलेला विद्यावंत झाला. त्यानंतर त्याने सर्व देवदेवतांची आराधना पूर्ण केली. तेव्हा श्री दत्तात्रयाने त्याला भेटण्यास अग्निदेवाला पाचारण केले व त्याला जालिंदर कसा परिपूर्ण प्रवीण झाला हे सांगितले. अग्निदेवाने त्यांना धन्यवाद दिले. श्री दत्तगुरू म्हणाले, सर्व देवतांचा त्याला वर मिळण्यासाठी या तुझ्या सुताला त्यांची प्रत्यक्ष भेट तू घडवून द्यावी. तथास्तु म्हणून अग्निदेव त्याला घेऊन त्रिभुवनांत गेले. तेथे सर्व देवतांचे आशीर्वाद त्याला मिळवून दिले. ज्या ज्या देवतांचे मच्छिंद्राने आशीर्वाद घेतले होते त्या सर्व देवतांकडे जालिंदरला नेले. तेव्हा सर्व देवतांनी त्याला आता तपोबल प्राप्त करण्यासाठी तपाला बसवावे असे सांगितले, ज्यामुळे त्याला सर्व सिद्धीही प्राप्त होतील. अग्निदेव त्याला बद्रीवनी घेऊन गेला. तेथे बारा वर्षांचा नेम करून तपाला बसविला. गोरक्षासारखाच तो एका पायावर उभे राहून ब्रह्मानंदी दृष्टी ठेवून रामनाम जप करू लागला. त्याचे ते विलक्षण तप पाहून सर्व स्वर्गस्थ देव खाली येऊन त्याच्यापुढे उभे राहिले. ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देव तेथे येऊन त्यांनी तपश्शांती केली आणि नंतर सर्वजण परतले. बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने जालिंदरला त्या तपोज्येष्ठी स्त्री रात्र आपल्याजवळ ठेवून घेतले. त्याला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन त्याचे भवितव्यही बद्रीनाथाने कथन केले. त्यानंतर तो तीर्थयात्रेसाठी निघून गेला.